आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एकाच वेळेस Multiple Sheets Excelमध्ये कशा जनरेट करायच्या. साधारणतः आपण नॉर्मली प्लस यावरती क्लिक करून अशा आपण शीट जनरेट करत असतो, किंवा जर आपल्याकडे अशा 100 जणांची नावं असतील आणि प्रत्येकाची जर आपल्याला सेपरेट सेपरेट शीट तयार करायची असेल तर हे आपण हार्डवर्कच्या माध्यमातून करत असतो, म्हणजे वन बाय वन आपल्याला ती करावं लागेल. पण हेच स्मार्टली कसं करायचं ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सर्वप्रथम आपल्याला या 10 जणांची जी नावे आहेत त्या प्रत्येकाच्या नावानिहाय आपल्याला सबशीट तयार करायच्या आहेत. पण त्या कशा तयार करायच्या? सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, हा जो डेटा आहे तो डेटा आपण सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इन्सर्ट टॅबमध्ये पिवोट टेबल निवडून पिवोट टेबल जनरेट करा. एक्झिस्टिंग शीटमध्ये आपण हा पिवोट टेबल जनरेट करूयात. त्यानंतर नेमला आपण फिल्टर या ऑप्शनमध्ये इन्सर्ट करू. त्यानंतर आपल्याला दिसतंय की पिवोट टेबल अनालाइज अशी एक टॅब या ठिकाणी नवीन ओपन झालेली आहे. त्यानंतर आपण पिवोट टेबलच्या ऑप्शन या बटनवर क्लिक करून त्याच्या ड्रॉपडाऊनमध्ये आपल्याला show report filter page असं एक बटन आहे, त्याला आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर एक पॉपअप विंडो या ठिकाणी ओपन झाली आणि या ठिकाणी आपण आपल्याला नेमच्या अंडर किती नेम्स आहेत याची एक लिस्ट आपल्या एक्सेलमध्ये आहे आणि जेवढे आपण नावं सबशीटसाठी या ठिकाणी इन्सर्ट केलेले आहेत त्याची एक लिस्ट आपल्याला या ठिकाणी आता तयार व्हायला सुरुवात होईल. बघूया आपण या सबशीट कशा तयार होतात. आता मी इथे नेमला ऑलरेडी सिलेक्ट केलेला आहे आणि त्यानंतर ओके बटनावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकता प्रत्येकाच्या नावानिहाय सेपरेट एक सबशीट या ठिकाणी जनरेट झालेली आहे.